दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार चुकीच्या पद्धतीने व खऱ्या प्रकाराचा अभ्यास न करता तडजोडीसाठी घाईघाईत शासन निर्णय करण्यात आला. सदर शासन निर्णयामुळे मुळातच कमी असलेल्या आरक्षणामध्ये आणखी मराठा समाजास अंतर्भूत करण्याचा घाट शासनामार्फत काढलेल्या शासन निर्णयानुसार घालण्यात आलेला आहे. हा ओबीसीसाठी असणारा काळा शासन निर्णय त्वरित रद्द करावा अशी मागणी करत वर्ध्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे निषेध करत ओबीसी एकीकरण समितीच्या वतीने शासनाच्या प्रतिकात्मक जीआरची होळी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी एकीकरण समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो मराठा आरक्षणासंदर्भात जो जी आर शासनाने काढलेला आहे त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन आहे. आणि जात बदलवता येत नाही. तुम्ही धर्म बदलवू शकता, तुम्ही काही करू शकता, पण तुम्ही जात नाही बदलू शकत. आणि जात बदलवून ओबीसीचं आरक्षण खाण्याचा हा जो छुपा डाव आहे हा ओबीसी बांधवांना त्यांना लक्षात आणून देणे हे आमचं मुळात काम आहे आणि हे आम्ही करत राहू. आणि आजपर्यंत जे उच्च न्यायालय आहे, हायकोर्ट आहे, यांनी वेळोवेळी दाखले दिले आहेत की म्हणजे होले यांचा दाखला असो की दोन हजार पाचमध्ये कुणबी आणि मराठा वेगळा वेगळा आहे हे या याचा दाखला असो, परत आता जे सोळा पर्सेंट आरक्षण दिलं होतं त्यामध्ये उच्च न्यायालयाचं म्हणणं आहे की बा मराठा आणि हे मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही. त्या व्यतिरिक्त पण सरकारने या गोष्टीचा विचार न करता छुप्या पद्धतीने ओबी मराठा समाजाला ओबीसीमध्ये घालण्याचा जो घाट घातलेला आहे हा सर्वस्व चुकीचा आहे आणि असा ओबीसी बांधव होऊ देणार नाही. जे सत्तेत ओबीसी बांधव आहे त्यांनी या सत्तेतून बाहेर पडावं. जे ज्या पद्धतीने जरांगे पाटलांना उच्च न्यायालयाने नामंजुरी दिली आंदोलनासाठी, तरी पण मराठा नेत्यांच्या बळजबरीने म्हणा किंवा त्यांच्या ताकदीने त्यांना मुंबईत बसण्याचा जो अधिकार सरकारने दिला आणि त्यांना ते तीन दिवस मुदतवाढ मुदतवाढ देत आले, त्या पद्धतीने आज ओबीसी नेता जे काही सत्तेत असेल त्यांनी आज त्या गोष्टीचा निषेध नोंदवून त्याग करावा, पदाचा त्याग करावा. या, या गोष्टीची क्लिअर होणार नाही ज्या ज्या जोपर्यंत माननीय मुख्यमंत्री म्हणणार नाही की बा नाही बा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, जोपर्यंत क्लिअर करणार नाही तोपर्यंत त्याग करण्यात यावा असं मी त्यांना हे करीन.